हां, सुरेखा विलास चव्हाण एक माझ्या स सैनिकाची विधवा पत्नी असून मी हा एक पन्नास वर्षे झाले मी हा गाळा माझ्या सासू सासऱ्यांपासून हा गाळा माझा चालू आहे आणि मी करते. आणि काही लोकांनी मोहन उत्तम दळवी आणि आदित्य मोहन दळवी, मीना मोहन दळवी यांनी हा गाळा पूर्ण पाडून टाकला, उद्ध्वस्त करून टाकला आहे. त्याला कडक शिक्षा होऊन माझा हाय अशी भरपाई त्याच्याकडून द्यावी. ह्यो अन्याय झाला आहे, अन्याय झाला आहे. हा अन्याय किती माझ्या सैनिक विधवा पत्नीवर, त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आज कितीतरी माझ्या सैनिकांच्या विधवा पत्न्या आहेत, त्यांच्यावर हा असा अन्याय होऊ नये. इथंच कुठंतरी थांबावं, सिटी सर्व्हिसचं आणावं, त्याची जागा असेल तर त्याला मोजून मला पुढं आहे इथंच मला तो जागा दिला पाहिजे, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
राय जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.
अन्नाड का?
आज नागठाणे गावामध्ये आज या वीर जवानांच्या पत्नी चव्हाण वहिनी यांच्यावरती जे यांचा गाळा पाडण्यात आला, गाळा पाडल्यानंतर यांचे जे सामान अस्तव्यस्त पडलं आहे, मशीन यांच्या अस्तव्यस्त पडल्या त्या आणि रात्रीचे गाळा पाडण्यात आलेत, म्हणून त्यांच्यावर ते हा अन्याय झालेला आहे. आणि मी प्रशासनाला सांगतो की हा अन्याय तुम्ही दूर केला पाहिजे, कारण आज जर विध विधवा पत्नीवरती जर देशासाठी जी एखादी वीर जवान वीर त्यांचं त्यांच्या घराच्यावरती असं जर कारवाई होत असेल, मग सामान्य माणसाला न्याय काय मिळणार? प्रशासनाला मी एवढं सांगू इच्छितो की यांच्यावरती परत उपोषणाची वेळ येऊ नये. ज्या लोकांनी जे हे केलं आहे त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी. जर ही कारवाई नाही झाली तर आम्हाला परत भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष संजय मोहिते, दलित विकास आघाडी महाराष्ट्र पश्चिम पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्याने मी परत उपोषणाला सर्व आमच्या या ब ब भगिनींना घेऊन मी परत उपोषणाला बसणार आहे आणि प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि योग्य ते लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि त्यांचं जे पुनर्वसन परत हे करण्यात यावं असं मी ग्रामपंचायतीला सांगतो. As a B D O आणि सी ओ साहेब यांना सगळ्यांना मी एक सांगू इच्छितो की यांचं परत पुनर्वसन करावं आणि यांना योग्य ते त्यांच्यावरती न्याय मिळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.